वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपीने परदेशात पलायन केल्याची चर्चा, पोलिसांकडून कसून शोध सुरू. पुणे हिट अँड रन प्रकरणानंतर वरळीतील हिट अँड रन प्रकरणानं सगळ्यांना हादरवलंय. वरळीत शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्याच्या मुलानं एका महिलेला आपल्या महागड्या गाडीनं चिरडलंय आणि या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेच्या उपनेत्याला अटक केली आहे. पण अपघातावेळी गाडीत उपस्थित असलेला शिवसेना उपनेत्याचा मुलगा आणि अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा अद्याप फरार आहे. आता मिहीर शहा विरोधात लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणी मुख्य आरोपी मिहीर शहा विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. मिहीर शहा 24 तासांपासून फरार आहे. या प्रकरणात त्याचे वडील राजेश शहा आणि चालक यांना अटक करण्यात आली. मिहीरच्या शोधासाठी पोलिसांची 6 पथकं तर रवाना झालेली आहे. तो परदेशात पळून जाणार असल्याचा संशय पोलिसांना आहे. अपघात प्रकरणात मिहीर शहाचे वडील राजेश शहा आणि चालक राजा ऋषी बिदावत यांना आजच न्यायालयात हजर केले. शिवडी कोर्टनं नंबर 62मध्ये दोन्ही आरोपींना आज दुपारी हजर केलं आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा अद्याप फरार असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची 6 पथकं पाठवलेली आहेत. पोलीस तपासात समोर आलेली धक्कादायक बातमी म्हणजे वरळी अपघातापूर्वी मुख्य आरोपी मिहीर शहानं आपल्या 4 मित्रांसोबत मद्यप्राशन केलं होतं. 18,730 रुपये त्याचं बिल झालं होतं. पोलिसांनी CCTVचा DVR जप्त केला असल्याची माहिती जुहूतील बार मालकानं सांगितली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.